छोट्या आणि अडगळीच्या गल्लीमध्ये आग लागली तर ती विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या जवानांना तारेवरची कसरत करावी लागते. गल्लीबोळामध्ये फायर ब्रिगेडच्या गाड्या जाऊ शकत नसल्याने अनेक वेळा मोठ्या दुर्घटना घडून जळितामध्ये करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यानुसार आता शासनाने रायपूर नगरपालिकेच्या धर्तीवर फायर ब्रिगेड बुलेट बाईक कोल्हापुरात आणली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात एकूण 12 फायर ब्रिगेड बुलेट दाखल झाले आहेत. 2 दिवसात त्यांचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात येणार आहे. ही बुलेट आता गल्लीबोळात घुसून तात्काळ आग विझवण्यासाठी मदत करणार आहे. भरदस्त असलेल्या या बुलेटला 350 सीसीचे इंजिन बसवले आहे. कंपनीकडून बुलेट खरेदी करून त्यावर आग विझवण्याची यंत्रणा बसवण्यात आली आहे. या बाईकला फायर ब्रिगेडचा शेप देण्यात आलाय. सायरन वाजत ही फायर बुलेट आता शहरातील गल्लीबोळात धावणार आहे. दोन्ही बाजूनी फायर फायटिंग सिस्टीम बसवण्यात आली आहे. फॉगिंग सिलेंडर लावण्यात आले आहेत. H2S गॅसची टॉकीसुद्धा आहे. त्यामध्ये ट्रिगर देखील लावला आहे. फायर ब्रिगेडच्या कार्यालयात आग लागलेला कॉल येताच संबंधित फायर बुलेटवरील जवानाला वॉकी टॉकीवर मेसेज जाणार आहे. त्यानंतर संबंधित आग लागलेल्या घटनास्थळी ही फायर बुलेट पोहोचून तात्काळ आग विझवली जाणार आहे. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात एकूण 12 फायर ब्रिगेड बुलेट दाखल झाले आहेत. या एका बुलेटची किंमत 5 लाख रुपये असल्याचे सांगितले जात आहे. कोल्हापूर शहरासह नगरपालिकांना ही फायर ब्रिगेड बुलेट बाईक दिली जाणार आहे. स्पीड न्यूज 24साठी कॅमेरामॅन ज्योती वास्करसह दिव्या कांबळे.